लाव रे व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ साहेब आपले थोडक्यात.
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपये आम्ही भाव देणार. त्यांचा 6000 प्रमाणे शेतकऱ्यांचं सोयाबीन उचलणार. मी हमी घेतो, प्रत्येक शेतकऱ्याचा भाव माल हा 6000 प्रमाणे उचलला जाईल, याची देखील हमी मी सर्व शेतकरी बांधवांना देतो.
ठीक आहे. चला. अहो, काही 70 कोटीचे रस्त्याला निधी आलता पण गेल्या निवडणुकीत नितीन गडकरींनी दिले, पण सगळीकडे बॅनर बातम्या आलत्या. खूप दिसल्या त्या 70 कोटी हो, सगळे थिएटरमध्ये गेले. आणि ही बघा रोड बँक कॉलनीचा ताजा. हे बघा साहेब कसं निघाले. अरे ही डांबर आहे का साय आहे दुधावरती? असले डुप्लिकेट आहेत. आता कधी रस्ते बघा हो, निलंग्याची माती आणि मातीचे सबूत. हो, काही ही निळकंठेश्वर किती नाटकं केलं तर झापत नाही साहेब. बघाव तुम्ही बघायचे सगळे ध्यान देऊन बघा. मध्ये मंदिरात, आता ही मंदिरात आपण गेलो, अरे म्हटलं ही जागा ही कलर काढायचं काम. ए थांब ना, स्वतःच घे. कलर होता तिथं बघा, ही कलर काढायचं काम केलं. कलर दिसला नाही जरा गेले मागा. बघा, ही भीतीवर कलर आहे का हिरवा, ही काढायचं काम. आणि मध्ये चल दुसऱ्या व्हिडिओत तेव्हा ती थोडं थोडं कलर आहे का ते? म्हणजे कलर सुद्धा नीट काढायचे का ही गाभारा हा, घे सब सब सगळं तुमचे. हा बघा, गाभाऱ्यात का बघा ती कोपऱ्यात दिसलं नाही का, ती टाईल्सचा तुकडा आहे बघा. टाईल्स टाईल्स भक्ताने केलं सगळी 8.5 बाय 9चा गाभारा आहे. याला टाईल्स केलता. ही टाईल्स काढणे, समोरल्या सभामंडप दगडीचे आहे का 25 बाय 30, त्याच्यातल्या ती असते पॉलिश फरशा, तांदूळ फरशा ती काढणे आणि ती भिंतीवरला जी कलर दाखवतो अर्धवट अर्धवट काढलेला स्प्रे मारून त्याचा स्पंज काढणे. एवढं काम करायला 59 लाख रुपये उचलले. ही कामच आहे 50,000चं. 50,000त 59 लाख उचलल्यात. महादेवाला किती राग आला असेल? आणि हो का महामानव बाबासाहेबांचा पुतळा तर कधी पाणी मुरलेलं आहे साहेब? 4च वर्ष झाले या पुतळ्याला, 4च वर्ष साहेब. ज्यांच्यामुळं आज बाबासाहेब नसते तर कोण आमदार कोण खासदार? लोकशाही फेलला त्या एवढी मजा मारायला मिळाली त्या बाबासाहेबांमुळं. त्यांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार. पुढे चल महाराजाकडे. हो का असे 3 पुतळे होते छत्रपती शिवाजी आणि एक काय झाला पडला आणि ती वटक्याची टाईम सुद्धा निघाली 3च वर्षात. म्हणजे ह्यांनी कुणाला महादेवाला सोडणार, छत्रपती श्री शिवरायाला सोडणार, वंदनीय बाबासाहेबाला सोडणार, मग तुम्हाला आम्हाला कसं सोडतील हो? निलंग्याला कसं सोडतील?